नमस्कार, मी गौतमी पाटील. पिंपरी चिंचवडमधील महिलांच्या सन्मानाचे सर्वात मोठे व्यासपीठ म्हणजे आपला आवाज आपली सखीच्या वतीने दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी, महिला सभासदांसाठी लावणी शोचे आयोजन केले आहे व मलाही आमंत्रित केले आहे. संचालिका संगीता तरडे यांनी या शोचे, लावणी शोचे आयोजन केले आहे व फक्त महिला सभासदांसाठी हा शो आहे, तर याची नोंद घ्यावी. ठिकाण आहे बालाजी लॉन्स, विजयनगर, काळेवाडी, पिंपरी. तर मी येते, तुम्ही सर्वांनी नक्की या. धन्यवाद.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋता दुर्गुळे. 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आपला आवाज आपली सखीच्या वतीने एक भव्य महिलांसाठी बाईक रॅली ऑर्गनाईज करण्यात आली आहे आणि ह्या रॅलीला, ह्या इव्हेंटला माझी सर्किट ह्या फिल्मची टीम येणार आहे तुम्हाला भेटायला. सो गाईज, तुम्ही सुद्धा नक्की या आणि माझ्याकडून या इव्हेंटला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, आपण भेटूया 7 एप्रिलला थिएटर्समध्ये सर्किट हा चित्रपट पाहायला. Thank you.
नमस्कार, मी वैभव तत्ववादी. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझा नवीन चित्रपट येतोय ज्याचं नाव आहे सर्किट. या चित्रपटाच्या संपूर्ण टीमसोबत मी येतोय येत्या 8 मार्चला आपला आवाज आपली सखी या पिंपरी चिंचवड येथील भव्य बाईक रॅली आणि इव्हेंटमध्ये तुम्हा सगळ्यांना भेटायला. तुम्ही देखील नक्की या 8 मार्चला आणि चित्रपट पाहायला भेटूया 7 एप्रिलला थिएटरमध्ये.